Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवार दीप अमावास्याला दीपदान करण्याचे महत्त्व तसेच पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी काय उपाय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवार रोजी आषाढी अमावस्या आहे. आषाढी अमावस्यालाच दीप अमावस्या म्हणून सुद्धा म्हणतात. महाराष्ट्रामध्ये आषाढी अमावस्या म्हणजेच गटारी अमावस्या म्हणून सुद्धा संबोधले जाते. गटारी अमावस्या म्हणजेच श्रावण सुरू होण्याच्या अगोदरचा दिवस. श्रावण महिना चालू झाला की मांसाहार करत नाहीत म्हणून आषाढी अमावस्याच्या दिवशी मांसाहार केला जातो. पण आता कालांतराने पद्धत बदलत चाललेली आहे. आषाढ महिना हा भगवान विष्णू यांना समर्पित आहे. आषाढ महिन्यामध्ये उपास तपास करून भगवान विष्णू यांची पूजा अर्चा केली जाते, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद मिळतात. आषाढ महिन्यातील अमावस्या ही महत्त्वपूर्ण मानली जाते, कारण की ह्या दिवशी पितरांना तर्पण देऊन त्यांची क्षमा मागितली जाते. म्हणजेच आपल्याकडून कळत नकळत जर काही चुका झाल्या असतील तर त्याची क्षमा मागितली जाते. तसेच ह्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने पितरांना शांती मिळते. त्यासाठी काही सोपे उपायसुद्धा दिलेले आहेत. आषाढ अमावस्या आरंभ तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस शनिवार दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांपासून आषाढ अमावस्या समाप्ती चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवार संध्याकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटे. आषाढ अमावस्यालाच दीप अमावस्यासुद्धा म्हटले जाते. या दिवशी आपले घर साफ करून, मुख्य दरवाजा साफ करून, सडा रांगोळी काढून, घरातील देव स्वच्छ करून, घरामध्ये जेवढे दिवे आहेत ते साफ करून घ्यावे. आषाढी अमावस्येच्या दिवशी दीपदान करण्याचे महत्त्व आहे. आषाढी अमावस्याच्या दिवशी सकाळी पूजा अर्चा करून आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत ते साफ करून ते देवासमोर प्रज्वलित करावे. तसेच आपण पुरणाचे दिवे किंवा कणकेचे दि-, गोड दिवे बनवून प्रज्वलित करू शकतो. कणकेचे गोड दिवे कसे बनवायचे त्याच्या व्हिडिओची लिंक मी, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवार या दिवशी अमावस्या आहे. दीपदान का करावे, त्याचे काय महत्त्व आहे ते आपण बघूया. आपल्या घरातील कोणाचा अकाली मृत्यू होऊ नये म्हणून दीपदान करावे. आपल्या घरामधील ज्या व्यक्ती मृत झालेल्या आहेत त्यांच्या उद्धारासाठी दीपदान करावे. भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी दीपदान करावे. राहू, केतू, शनी व यम यांना यांचा अशुभ प्रभाव आपल्यावर किंवा आपल्या घरातील व्यक्तींवरती होऊ नये म्हणूनच त्यांच्या प्रभावापासून वाचण्यासाठी दीपदान करावे.
आपल्या घरातील वादविवाद, भांडण, तंटे मिटावेत किंवा होऊ नयेत व त्यापासून वाचण्यासाठी दीपदान करावे. आपल्या जीवनामधील अंधकार दूर होऊन प्रकाश यावा म्हणून दीपदान करावे. आपण मोक्षप्राप्तीसाठी सुद्धा दीपदान करू शकता. आपल्या घरातील मंगलकार्य यशस्वीपणे पार पाडण्यासाठी दीपदान करावे. आपल्या घरामध्ये नेहमी धन समृद्ध राहावी व सुखशांती राहावी म्हणून दीपदान करावे. दीप लावल्याने सर्व यज्ञ, तीर्थयात्रा व दान केल्याचे फळ प्राप्त होते. आता आपण अमावस्येच्या दिवशी पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी काय उपाय आहेत ते बघूया. आषाढी अमावस्येच्या दिवशी गंगा नदीमध्ये किंवा पवित्र नदीमध्ये स्नान करावे. त्यामुळे पितृदेवतांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यता अनुसार आपल्या कुटुंबामध्ये मृत व्यक्तीचे विधिवत अंत्यसंस्कार केले नसल्यास पितृदोष होतो. ज्यांनी आपल्या आईवडिलांचा अपमान केला आहे त्यांना सुद्धा याचा सामना करावा लागतो. मृत्यूनंतर पिंडपूजा केली नसेल तर पितृदोष असे म्हणतात. तसेच कडुलिंबाच्या झाडाची कत्तल करणे म्हणजे सुद्धा पितृदोष आहे असे म्हणतात. पितृदोषामुळे सुद्धा आपल्या जीवनातील अडचणी वाढतात. म्हणून आषाढी अमावस्येच्या दिवशी कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने दान करावे. त्यामुळे पितृदोष दूर होण्यास मदत होईल. कावळे, पक्षी, कुत्री, गाई यांना खाऊ घालावे, पाणी द्यावे. त्यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतील. अमावस्येच्या दिवशी पितृदेवतांना धूप दाखवले तर मुलांना आशीर्वाद मिळतात. अमावस्येच्या दिवशी दुपारी पितरांना धूप, अगरबत्ती अर्पण करावी व त्यांचे स्मरण करावे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.